आंबेगाव तालुक्याचा अभिमान ठरलेल्या तिरपाड ग्रुप गावचे सरपंच सोमा भीमा दाते यांना यंदाचा भारत भूषण राष्ट्रीय आदर्श पुरस्कार 2025 बहाल झाला असून दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदन येथे पार पडलेल्या भव्य पुरस्कार समारंभात केंद्रीय रेल्वेमंत्री व्ही सोमन्ना यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान फक्त तिरपाड गावचाच नव्हे तर आंबेगाव तालुका व संपूर्ण महाराष्ट्राचा गौरव असल्याची भावना ग्रामस्थ व उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. ग्रुप तिरपाड गावासाठी त्यांनी आतापर्यंत अनेक कामे केली आहेत. स्वच्छता अभियान व पाणी व्यवस्थापन उपक्रम राबवून गावकऱ्यांमध्ये जनजागृती केली. महिला बचत गटांना बळकटी देऊन स्वावलंबनाचा मार्ग दाखवला. शेतकरी हितासाठी नाविन्यपूर्ण योजना आणल्या. डिजिटल ग्रामविकास व ग्रामसभेतील पारदर्शकता प्रस्थापित केली. तरुणांसाठी कौशल्य विकास व रोजगार प्रशिक्षण शिबिरे आयोजित केली. त्यामुळे दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे आज तिरपाड व आंबेगाव तालुक्यातील आदर्श गाव म्हणून ओळखले गेले आहे. ग्रुप तिरपाड गावचे आदर्श सरपंच सोमा भीमा दाते यांचे तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात कौतुक होत आहे. भीमाशंकर टाईम्स, तिरपाड.
सर्विसेज में थे, लेकिन सर्विसेज छोड़ने के बाद वो इस क्षेत्र में आए और उन्हें लोकप्रियता प्राप्त हुई. उस लोकप्रियता के लिए सोमा जी दाते जी को यह अवार्ड, यस, और ट्राइबल क्षेत्र से आने वाले सोमा जी का मैं स्वागत करता हूं.
भीमा दाते, लोकनियुक्त सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत तिरपाड, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझं गाव पुणे जिल्ह्यापासून 160 किलोमीटर अंतरावर आहे आणि पूर्ण गाव हे आदिवासी पाड्यातील आहे. आमच्या गावात बऱ्याचशा सोयी सुविधा नव्हत्या. मी 38 वर्षे गव्हर्नमेंट जॉब केला आणि रिटायर झाल्यानंतर मी लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलो आणि गावामध्ये जे रस्ते, लाईट, पाणी ज्या गोष्टीची आवश्यकता होती त्या गोष्टीसाठी हिरिरीने प्रयत्न करत आहे. मला 3 वर्ष झाले लोकनियुक्त सरपंच आहे. मी आदिवासी भागातील जे जे आद्य क्रांतिकारक आहेत, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांना नमन करतो आणि या ठिकाणी संयोजकांनी मला जे 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्यांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.